मंगेश साबळे हे मागच्या अनेक वर्षांपासून अपक्ष होते. आज मंगेश साबळे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवत आहेत. यामागे नेमकी काय कारण आहे?
माझा मुख्यमंत्री आहे, माझा आमदार आहे, माझा खासदार आहे म्हणून मला निवडून द्यावं असं ते म्हणत आहे. मात्र त्या अनुषंगाने आमच्या गावामध्ये मागच्या जवळपास तीन वर्षापासून, मला तीन वर्ष झाले सरपंच होऊन, यावेळी जेव्हा आपण लोकसभा लढवली त्यावेळी मायबाप जनतेने भरभरून आशीर्वाद दिले. लहानपणापासून आमच्या आवडीचा होता म्हणून देखील आम्ही हा पक्ष निवडलेला आहे. आज प्रत्येक गावामध्ये विहिरीसाठी पैसे घेतले जातात, गाय गोठ्यासाठी पैसे घेतले जातात, फळबाग लागवडसाठी पैसे घेतले जातात. पण जसं आमच्या गावात आम्ही कामं केले तसं प्रत्येक गावामध्ये या सर्कलमध्ये काम करण्याचं आमचं नियोजन आहे.
नमस्कार. सध्या राज्याच्या विविध भागामध्ये जिल्हा परिषदा निवडणुका चालू आहेत. आज आपण आलो आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वडोद बाजार जिल्हा परिषद सर्कलमध्ये. या ठिकाणचे उमेदवार सरपंच मंगेश साबळे हे संपूर्ण राज्यामध्ये प्रसिद्ध आहेत. पण मात्र आता ते जिल्हा परिषदेची निवडणूक लढवत असल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेचं लक्ष आता मंगेश साबळे यांच्या निवडणुकीकडे लागलं आहे. कारण की या अगोदर सुद्धा त्यांनी एक निवडणूक लढवली आहे. नेमकं जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये काय परिस्थिती आहे, खरंच बदल होईल का, आणि त्यांनी जो पक्षप्रवेश केला आहे त्या संदर्भात सविस्तर प्रश्न त्यांना आपण अगदी बेधडक प्रश्न आणि रोखठोक उत्तर त्यांच्याकडून घेणार आहोत. तर स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर असा प्रश्न आहे की मंगेश साबळे हे मागच्या अनेक वर्षांपासून अपक्ष होते. आज मंगेश साबळे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवत आहेत. यामागे नेमकी काय कारण आहे?
मागच्या जवळपास सात वर्षापासून आम्ही या ठिकाणी काम करतो आहोत, मायबाप जनतेची सेवा करतो आहोत. यावेळी जेव्हा आपण लोकसभा लढवली त्यावेळी मायबाप जनतेने भरभरून आशीर्वाद दिले. मात्र यावेळी या मतदारसंघाची वस्तुस्थिती बघता व सामान्य नागरिकांची भावना लक्षात घेता कुठतरी पक्ष हवा, कुठतरी पक्षाची जोड आपल्याला हवी म्हणून आम्ही हा पक्ष निवडलेला आहे. आणि हा पक्ष लहानपणापासून आमच्या आवडीचा होता म्हणून देखील आम्ही हा पक्ष निवडलेला आहे.
काय सांगाल बरं, ज्या पद्धतीनं तुमच्या गावचा विकास तुम्ही केलाय, आम्ही बऱ्याच गावकऱ्यांशी बोललो, त्यांचं मत आहे की आमच्या गावचा विकास झालाय. नेमकं जिल्हा परिषद सर्कलची म्हणजे वडोद बाजार सर्कलची नेमकी काय परिस्थिती आज?
आज प्रत्येक गावामध्ये विहिरीसाठी पैसे घेतले जातात, गाय गोठ्यासाठी पैसे घेतले जातात, फळबाग लागवडसाठी पैसे घेतले जातात. प्रत्येक गावामध्ये शिवरस्ते व्यवस्थित नाही आहेत, कुठेच या ठिकाणी विकास होताना दिसत नाही. मात्र त्या अनुषंगाने आमच्या गावामध्ये मागच्या जवळपास तीन वर्षापासून, मला तीन वर्ष झाले सरपंच होऊन, विविध कामं आम्ही केले. आम्ही रस्त्याचे कामं केले, आम्ही पेवर ब्लॉकचे कामं केले, आम्ही ग्राउंडचं काम केलं, आम्ही शाळेचं काम केलं, आम्ही शिवरस्त्याचं काम केलं, आम्ही फळबाग लागवड करण्याचं काम केलं. एक ना अनेक कामं शेतकऱ्यांचे या ठिकाणी आम्ही केले. जसं आमच्या गावात आम्ही कामं केले तसं प्रत्येक गावामध्ये या सर्कलमध्ये काम करण्याचं आमचं नियोजन आहे. म्हणून मायबाप जनतेने आशीर्वाद द्यावा हीच एक विनंती आमची या ठिकाणी राहील.
जर आपण पाहिलं तर इतर काही जिल्हा परिषदचे सदस्य असतील किंवा नवीन उमेदवार असतील किंवा काही मतदार असतील, यांना नेमकं माहीत नाही की जिल्हा परिषद सदस्याचं नेमकं कार्य काय आणि त्याच्याकडे आपण नेमकं काय काम घेऊन गेलं पाहिजे.
याच्यामध्ये पारदर्शक व्यवहार होणं गरजेचं आहे, पारदर्शक सिस्टम चालणं गरजेचं आहे. ती सिस्टम मात्र पारदर्शक नाही. आता बऱ्याच दिवसापासून सभापती या ठिकाणी नसल्यामुळे हा भ्रष्टाचार बोकाळला होता. तो भ्रष्टाचार कमी करण्यासाठीचे जे कामं आहेत किंवा सामान्य शेतकऱ्यांचे छोटे मोठे कामं असतात, कोणाचं शेतीविषयाचं काम असतं, कोणाचं शिवरस्त्याचं असतं, कोणाचं शाळेचं असतं, कोणाचं अंगणवाडीचं काम असतं, कोणाचं राशन कार्डचं असतं, छोटे मोठे शेतकऱ्यांचे कामं, जे कामं आमदाराकडे असतात तेच कामं सरपंचाकडे असतात आणि तेच कामं मला वाटतं विकास आराखड्यानुसार जिल्हा परिषदच्या या ठिकाणी उमेदवाराकडे असतात. मात्र आमच्याकडे एक मॉडेल आहे, आम्ही काहीतरी नवीन उभं केलंय आणि ते प्रत्येक गावात आम्ही उभं करू हे आमचं ध्येय आहे. त्यांच्याकडे मात्र ध्येय धोरण नाही. त्यांचं म्हणणं आहे मी या पक्षाचा आहे, मला म्हणून मला निवडून द्या, माझी आई आहे जिल्हा परिषद सदस्य होती म्हणून मला पण सदस्य करा, माझा भाऊ जिल्हा परिषद सदस्य होता म्हणून मला पण सदस्य करा, किंवा माझ्याकडं माझा भाऊ कॉन्ट्रॅक्टर आहे, माझ्याकडं मी प्लॉटिंग करतो, माझ्याकडे लय मोठा पैसा आहे म्हणून मला जिल्हा परिषद सदस्य करा असं ते म्हणताय. मात्र आमचं तसं नाही. माझं मी काम केलं म्हणून मला निवडून द्या ही माझी विनंती आहे. मी कामं माझे बघा म्हणतोय, मी माझे कामं केलेले बघा म्हणतोय, मी काय करणार हे देखील मी जनतेला सांगतोय. मात्र त्यांच्याकडे असं कुठलंच नाही. माझा मुख्यमंत्री आहे, माझा आमदार आहे, माझा खासदार आहे म्हणून मला निवडून द्या असं ते म्हणत आहेत.
सरपंच साहेब, तुम्ही आता दौरे करत आहेत, अ, घरोघर भेटी देत आहेत, काय भावना आहेत लोकांच्या? भावना तुम्हाला कळत असेल भेटी दरम्यान.
नक्कीच लोक आशीर्वाद देत आहे, मोठ्या मनाने देत आहे. मात्र यांनी दडपण आणले, जे पोरं आमच्यासाठी काम करत होते त्यांना फोन करून दडपण आणले. यांच्याकडे मोठी यंत्रणा आहे, यांच्याकडे आमदार आहेत, यांच्याकडे खासदार आहेत. मी मात्र एकटाच आहे, पण माझ्या मागे सामान्य जनता आहे. माझं गाव माझ्या मागे उभं आहे. माझं गाव साक्षीला आहे की मी कसं या ठिकाणी कामं केलेलं आहे, कसा पारदर्शक व्यवहार या ठिकाणी कामं करत असताना ऑफिस कसं मी चालवलेलं आहे. मी कुठल्याही शेतकऱ्याला जवळ घेणं, एखाद्याला लांब करणं किंवा एखाद्यानं माझं ऐकलं नाही म्हणून त्याला त्रास देणं असं कुठलंही काम केलेलं नाही. मी पहिल्यापासून माझी वागणूक सगळ्यांना सारखी राहिलेली आहे आणि एक प्रामाणिक चेहरा म्हणून मला माझ्या गावानं या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळख मिळवून दिलेली आहे. ती ओळख आता या सर्कलची मिळवण्यासाठी आम्ही ही धडपड करतो आहे.